नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आज 16 डिसेंबर 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आजच्या दिवशी घडलेली पहिली महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1497मध्ये वास्को द गामाने केप ऑफ गुड होपला फेरी मारली. वास्को द गामाने केप ऑफ गुड होपला फेरी मारलेली आहे आजच्या दिवशी 1497मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1773मध्ये बोस्टन टी पार्टी घडली, म्हणजेच चहाच्या पेट्या समुद्रात फेकून अमेरिकन जनतेने क्रांती केली, त्यालाच बोस्टन टी पार्टी असे म्हटले जाते. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1854मध्ये भारतातील पहिले अभियांत्रिकी महाविद्यालय पुण्यात सुरू झाले. भारतातील पहिले अभियांत्रिकी महाविद्यालय पुण्यात सुरू झालेले आहे 1854मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1903मध्ये मुंबईत ताजमहाल पॅलेस हॉटेल व्यवसायासाठी उघडले गेले. मुंबईतील ताजमहाल पॅलेस हॉटेल व्यवसायासाठी उघडले गेलेले आहे 1903मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1928मध्ये पुणे मुंबई रेल्वे वाहतूक बोगद्यातून सुरू झाली. बोगद्यातून पुणे मुंबई वाहतूक सुरू झाली, रेल्वे वाहतूक सुरू झालेली आहे 1928मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1946मध्ये थायलंड संयुक्त राष्ट्रामध्ये सामील झाला. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1971मध्ये भारत पाकिस्तान युद्धात पाकिस्तानने शरणागती पत्करली. या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर त्यापैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत कर्णबधीर संगीतकार असलेले लुडविग व्हान बीथोव्हेन. लुडविग व्हान बीथोव्हेन यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे.
1770मध्ये आणि त्यांचा मृत्यू जर म्हणाल तर त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो 26 मार्च 1827मध्ये. जन्म झालेला आहे 1770मध्ये आजच्या दिवशी आणि मृत्यू झालेला आहे 26 मार्च 1827मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत इंग्लिश लेखिका जेन ऑस्टिन यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1775मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे जुलैमध्ये 1817मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो इंग्लिश क्रिकेट खेळाडू जेक हॉब्ज यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1882मध्ये आणि त्यांचा मृत्यू जर म्हणाल तर त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो 21 डिसेंबर 1963मध्ये. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महान व्यक्ती. त्याचबरोबर आजच्या दिवशी काही व्यक्तींचे मृत्यू देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर आजच्या दिवशी निधन झालेल्यांपैकी पहिले व्यक्ती आहेत मित्रांनो सर्कस सम्राट काशीनाथ सखाराम देवल यांचं आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2002मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत नाट्य व चित्रपट अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2004मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 3 नोव्हेंबर 1954मध्ये. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.